नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण तिसरं वर्तुळ सर्कल या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. आंतरलिखित कोन इन्स्क्राइब्ड अँगल हा घटक आपण पाहणार आहोत, हा उपघटक आपण पाहणार आहोत. या आकृतीमध्ये डी हा बिंदू वर्तुळावर आहे. कंस ए डी बी या कंस ए डी बीचा डी हा एक बिंदू आहे आणि कोन ए डी बी तयार झालेला आहे. तोही असा ए डी बी या कंसाचे अंत्यबिंदू ए आणि बी आहेत. ए आणि बी या बिंदूतून डी या शिरोबिंदूतून जाणाऱ्या दोन भुजा गेलेल्या आहेत अंत्यबिंदूतून आणि कोन ए डी बी जो तयार झालेला आहे त्यालाच आपण आंतरलिखित कोन असे म्हणतो. या ठिकाणी ए डी बी हा जो कंस आहे त्या कंसामध्ये हा निर्माण झालेला आहे, तयार झालेला आहे, म्हणून या कंसाला आंतरलिखित कंस म्हणायचं. पुढे जाऊन या कंसाच्या आत, या कोनाच्या आत जो कंस आहे त्या कंसाला आंतरखंडित कंस असं संबोधलं जाणार आहे, म्हटलं जाणार आहे. म्हणजे कोन ए डी बीच्या भुजा डी पी आणि भुजा डी क्यू या वर्तुळाला ए आणि बी मध्ये छेदतात, अशा कोनाला वर्तुळात किंवा कंसात आंतरलिखित केलेला कोन म्हणतात. ओके. त्यानंतर आंतरखंडित कंस इंटरसेप्टेड आर्क या ठिकाणी एक ते सहा आकृत्यामध्ये पहिली आकृती आहे. या आकृतीमध्ये कोन ए बी सीच्या अंतर्भागात येणाऱ्या वर्तुळ कंसाला कोन ए बी सीने आंतरखंडित केलेला कंस असं म्हणायचं. आकृती एक दोन तीन, आकृती एक दोन आणि तीन मध्ये प्रत्येकी एकच कंस आंतरखंडित केलेला आहे. कोन ए बी सी मध्ये हाच कंस आंतरखंडित केलेला आहे. कोन ए बी सी तर हा कंस आंतरखंडित आहे. कोन ए बी सी मध्ये हा कंस परंतु हा कंस आंतरखंडित केलेला आहे. परंतु पुढील ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्यामध्ये प्रत्येक कोणाने दोन कंस आंतरखंडित केले आहेत. कोन ए बी सी या कोणानं हा कंस आंतरखंडित केला आहे, हा कंस आंतरखंडित केला आहे, दोन कंस. सी बी ए किंवा ए बी सी या कोनानं इथं हा कंस आणि हा कंस आंतरखंडित केला आहे. या ठिकाणी इथंही या कोणाचा शिरोबिंदू बाहेर आहे. या कोनानं ए बी सी या कोनानं हा कंस आणि हे कंस दोन कंस आंतरखंडित केलेले आहेत. ओके. आकृती दोन आणि पाच मध्ये या ठिकाणी त्या कोणांची एक भुजा, ही एक भुजा दोन मध्ये आणि पाच मध्ये ही एक भुजा स्पर्शिक आहे. पहा पुन्हा एकदा, दोन मध्ये ही भुजा स्पर्शिक आहे आणि पाच मध्ये बी सी ही भुजा स्पर्शिक आहे, इथे ए बी ही भुजा स्पर्शिक आहे आणि सहा मध्ये मात्र दोन्हीही भुजा या स्पर्शिक आहेत. ए बी, बी ए आणि बी सी या दोन्ही स्पर्शिक आहेत. ओके.
अत्यंत महत्त्वाचं प्रमेय आपण पाहणार आहोत, आंतरलिखित कोनाचे प्रमेय, इन्स्क्राइब्ड अँगल थेरम. काय आहे ते? तर वर्तुळात आंतरलिखित केलेल्या कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. म्हणजे बी ए सी हा जो कंस आहे, या कंस बी ए सी हा आंतरलिखित केलेला कोन आहे आणि कंस बी ई सी किंवा बी डी सी हा त्याचा आंतरखंडित कंस आहे आणि बी ए सी हा जो कंस आहे या कोनाचा आंतरलिखित कंस आहे. ओके, पाहूया, हे प्रमेय आपल्याला सिद्ध करायचं आहे. वर्तुळात आंतरलिखित केलेल्या कोनाचं माप म्हणजे बी ए सीचं माप, त्याच्यात कंस बी ई सी हा आंतरखंडित केलेला कंस आहे. या आंतरखंडित कंसाचं जे काही माप असेल त्या मापाच्या निमपट या बी ए सीचं आंतरलिखित कोनाचं माप असणार आहे. यालाच आपण आंतरलिखित कोनाचे प्रमेय आपण म्हणणार आहोत. सिद्ध करण्यासाठी पक्ष आहे. इथं केंद्र ओ असलेल्या वर्तुळात कोन बी ए सी हा कंस बी ए सीमध्ये आंतरलिखित केला आहे. कोन बी ए सी हा कंस बी ए सीमध्ये आंतरलिखित केला आहे. त्या कोनामुळे कंस बी डी सी आतला जो आहे तो आंतरखंडित झाला आहे. साध्य आहे या कोनाचं माप बी ए सीचं माप एक छेद दोन माप कंस B D C B D सीच्या निमपट आहे हे दाखवायचं आहे. रचनेमध्ये या ठिकाणी रेख ओ ए काढला, वर्तुळाला तो बिंदू ईमध्ये छेदतो, त्रिज्या ओ सी काढली. ओके, ते जोडलेले आहे. या ठिकाणी त्रिकोण ओ ए सी या त्रिकोणामध्ये ओ ए आणि ओ सी एकरूप आहेत, कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. त्यामुळे हे जे एकरूप भुजासमोरचे कोन जे आहेत एक्स एक्स ते एकरूप आहेत. सविस्तरपणे मांडणी केलेली आहे. या सिद्धतेसाठी तीन पर्याय आहेत. या ठिकाणी हा जो ए ओ जोडलेला आहे त्या कोन बी ए सीच्या अंतर्भागात हा वर्तुळ केंद्र आहे आता सध्या. दुसरा पर्याय आहे कोन बी ए सीच्या बाह्य भागात या ठिकाणी हा वर्तुळ केंद्र आहे आणि किरण ए ओ आपण वर्तुळ केंद्रातून गेला तो वर्तु वर्तुळ केंद्रातून न जाणारा. आता अत्यंत सोप्या या सोपा पर्याय आहे या ठिकाणी. त्याचा जो कोन ए ओ हा किरण आहे किंवा बी ए सीच्या कोनाच्या अंतर्भागात ओ हा बिंदू आहे आणि बरोबर किरण ए ओ हा वर्तुळ केंद्रातून गेलेला आहे. पाहूया त्रिकोण ए ओ सीमध्ये बाजू ओ ए एकरूप बाजू ओ सी एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, त्यामुळं कोन ओ ए सी एकरूप कोन ओ सी ए समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय, एकरूप भुजासमोरील कोन एकरूप असतात आणि मग ओ ए सी आणि ओ सी ए दोन्ही समान आहेत, ते एक समान आहेत, त्याला आपण एक म्हणतोया.
आता या ठिकाणी कोन ई ओ सी हा ई ओ सी हा कोन त्रिकोण ओ ए सीचा बाह्यकोन आहे. पहा, सी ओ ई किंवा ई ओ सी हा त्रिकोण ओ ए सीचा बाह्यकोन आहे आणि बाह्यकोनाचे माप म्हणजे ई ओ सीचं माप हे दूरस्थ आंतरकोणांच्या मापांचे बेरजे इतकं असतं. म्हणजे संलग्न ए ओ सी हा त्याला लगत असणारा सोडला तर हा एक्स आणि हा एक्स दोन एक्स म्हणजेच ई ओ सी बाह्यकोनाचे माप त्याच्या दूरस्थ आंतरकोणांच्या या दोन कोणांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. म्हणजेच एक्स अधिक एक्स बरोबर दोन एक्स. हा ई ओ सी हा दोन एक्स आहे, परंतु कोन ई ओ सी हा केंद्रीय कोन आहे, केंद्राशी केलेला कोन ई ओ सी आहे आणि म्हणून माप कंस ई सी बरोबर दोन एक्स म्हणजे केंद्रीय कोणाचं माप ई ओ सी आणि त्याच्या आत असणाऱ्या कोणाच कंसाचं माप समानच असते. ही कंसाच्या मापाची व्याख्या आहे. केंद्रीय कोनाचं माप आणि त्याच्या आंतरखंडित कंसाचं माप समान असतं, म्हणून ई ओ सी दोन एक्स मिळाला, म्हणजेच कंस ई सी बरोबर दोन एक्स. कंसाच्या मापाची व्याख्या एक आणि दोनमध्ये आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की कोन ई ओ सी हा जो दोन एक्स आहे एकमध्ये आहे, कोन ओ ए सी हा जो कोन आहे तो एक्स मापाचा आहे, तो बरोबर कंस ई सीच्या निम्माने म्हणजे दोन एक्सच्या निमपट आहे. इथं नमूद केले एक आणि दोन वरून कोन ए ओ सी बरोबर कोन ई ए सी म्हणजे हा E A C O A C म्हणजेच ई ए सी बरोबर तो एक छेद दोन माप कंस ई सीच्या निमपट आहे. ओके, म्हणजे हा एक्स ई ए सी हा एक्स आहे, हा ई ओ सी दोन एक्स आहे, ई ओ सी म्हणजेच ई सी आहे कंस म्हणजे दोनशे निमपट एक्स आहे. म्हणून या ठिकाणी कोन ए ओ ओ ए सी बरोबर ई ए सी ते जे दोन कोन आहेत, दोन कोन स्वतंत्र नाहीत, तर ओ ए सी म्हणजेच ई ए सी पूर्ण घेतलेला ई पासून एक छेद दोन माप कंस ई सी हे तिसरं. याचप्रमाणे या ठिकाणी दुसऱ्या बाजूला आपण ओ बी काढली, त्रिज्या ओ बी जोडून कोन ई ए बी या कोनाचं माप कंस बी ईच्या निमपट आहे हे दाखवू शकतोय. आणि मग हे तिसरं विधान हे चौथं विधान दोघांची बेरीज केली तर कोन ई ए सी अधिक कोन ई ए बी बरोबर तिसऱ्यातलं एक छेद दोन चौथ्यातलं एक छेद दोन आपण सामायिक काढला तर आपल्याला आतमध्ये काय राहत आहेत एक छेद दोन माप कंस ई सी अधिक माप कंस बी ई. ओके, एक छेद दोन माप कंस ई सी अधिक माप कंस बी ई, माप कोन बी ए सी या आंतरलिखित कोनाचे माप एक छेद दोन माप कंस ई सी आणि माप कंस बी सी बरोबर या ठिकाणी पूर्ण बी ई सी आणि कोन बी ए ई अधिक कोन ई ए सी बरोबर कोन बी ए सी, या दोघांची बेरीज म्हणजे बी ए सी आणि या दोन कंसांची बेरीज म्हणजे कंस बी ई सी किंवा बी डी सी. ओके, म्हणून माप कोन बी ए सी बरोबर एक छेद दोन माप कंस बी डी सी म्हणजे माप कंस बी ई सी म्हणजेच बी डी सी. ओके, अशा पद्धतीनं आंतरलिखित कोनाचे माप त्याच्या आंतरखंडित कंसाच्या मापाचे निमपट असतं हे आपण सिद्ध करू शकतो. Okay, here ins-, inscribed angle. See in figure, C is a center of the circle. Okay, the vertex D of angle P D Q lies on the circle. The arms of angle P D Q intersects the cel-, circle at point A and at point B. Okay, such an angle is called an angle inscribed in the circle or in the arc. Angle B A D B is a inscribed angle. Okay, see. See figure here one, two, three, four, five and six. Here in each figure the arc of the circle that lies in the interior of angle A B C is an arc intercepted by the angle A B C. The points of intersection of the circle and the angle are end points of that intercepted arc. Each side of the angle has connect has a contain an end point of the arc. Okay, in figure first, second and third, first, second and third, only one arc here, only one arc, only one arc, only one arc is intercepted by that angle. And in figure four, fifth, six, two arcs, two arcs, that means uh, this arc, this arc, this arc, this arc, this arc, this arcs. Okay, two arcs are intercepted by the angle. Then very important inscribed, inscribed angle theorem. The measure of an inscribed angle is half of the measure of the arc intercepted by it. This is a figure here given in a circle with center O. Angle B A C is inscribed in arc B, B A C. Arc B D C is intercepted by the angle. To prove Angle B A C is equal to one half measure arc B D C. Construction: draw ray A O. It intersects the circle at point E. Draw a radius O A, uh, draw radius O C. Okay. In triangle O A C, side here side O A congruent side O C. Why? Radii of the same circle. Okay. Therefore, angle O A C is equal to angle O C A, theorem of isosceles triangle. Okay. Let angle O A C is equal to angle O C A is equal to X. Two are ang-, two angles are same. Okay, X. This is first statement. Then now angle E O C, exterior angle of triangle O A C. Angle E O C is equal to angle O A C plus angle O C A. That means X plus X. Okay, two X. Okay, this is two X. Angle E O C is equal to two X, but angle E O C is a central angle. Therefore, measure arc E C is equal to two X. Definition of measure of an arc. Okay, from one and two, angle O A C, that means angle E A C is equal to one up here arc, one up measure arc E C. Okay, this is third statement. Similarly, segment O B, after drawing segment O B, we can prove angle, angle E A B is equal to one up measure arc B E. Okay, this is fourth statement. Three and fourth adding we get angle E A C plus angle E A B is equal to one up, one up common, measure arc E C plus measure arc B E. That means, uh, angle E A C plus angle E A B, angle E A B, angle E A C means angle B A C. Okay, angle B A C, addition of two angles, angle E A C plus angle E A B means angle B A C is equal to one half measure arc B E plus measure arc E C means measure arc B C. Okay, or B E C or B D C. Here see, angle B A C is equal to one half measure arc B D C. This is fifth. Okay, here we theorem proved. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांची गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.